महायुती सरकारनं निवडणुकीपूर्वी साडेसात अश्वशक्तीपर्यंतच्या सर्व कृषी पंपधारकांची वीज बिलं माफ केल्याची घोषणा केली होती, पण निवडणुकीनंतर शेतकऱ्यांना वीज बिलं आली आहेत. त्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं गडहिंग्लजमध्ये बोंब मारो आंदोलन करून वीज बिलांची होळी झाली. यावेळी महायुती सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं साडेसात अश्वशक्तीपर्यंतच्या सर्व कृषीपंप धारकांची वीज बिलं माफ केल्याचं जाहीर केलं. पण डिसेंबरपासून पुन्हा शेतकऱ्यांना वीज बिलं पाठवली आहेत. थकबाकीसह वीज बिलं आल्यानं शेतकरी हवालदिल बनलेत. निवडणूक झाल्यावर शब्दाचा विसर पडलेल्या सरकारच्या कृतीचा निषेध करत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी शेतकऱ्यांच्या कृषीपंपाच्या वीज बिलांची होळी केली. या आंदोलनात ठाकरे गटाचे प्राध्यापक सुनील शिंत्रे, शहर प्रमुख प्रकाश रावळ, उपतालुका प्रमुख वसंत नाईक, मनीष हावळ, श्रमिक मुक्ती दलाचे संपत देसाई, काँग्रेसचे विद्याधर गुर्वे, प्रशांत देसाई, शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे अमर चव्हाण, युवराज बर्गे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.